Good morning friends. आपल्यासाठी मी एक नवीन कॉन्सेप्ट आज पुन्हा घेऊन आलेलो आहे. या कॉन्सेप्टच्या आणि पॅटर्नच्या मदतीने आपण सहज अनेक वाक्य बोलू शकतो, लिहू शकतो आणि वाचू शकतो, तसेच इतरांना शिकवू शकतो. आपण जगत असताना आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, अनेक प्रसंग येतात. त्यावेळेला आपल्याला कुणाची तरी मदत मागावी लागते, कुणाकडून काहीतरी मागावं लागतं. तर अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीत कशी बोलली पाहिजे तो माझा उद्देश आहे आणि ते आपण आज सर्वजण शिकणार आहोत. लक्षात घ्या, आपल्याला कुणीतरी सांगतं मदत मागा, भाकर मागा, पाणी मागा, पुस्तक मागा, वही मागा, पेन मागा, म्हणजे काहीतरी आपल्याला दुसऱ्याकडून मागणी करायची असते. तर अशा प्रकारची वाक्य आपण सहज इंग्रजीमध्ये बोलू शकतो. कोणताही प्रकारचा नियम पाठ न करता, कोणत्याही प्रकारचा लांबलचक पॅटर्न न समजता, खूप मोठं सूत्र पाठ न करता easily we can make that type of sentences in a day to day life. दररोजच्या जीवनामध्ये अशी वाक्य आपण बनवू शकतो. मला आपल्याला असे अनेक नवनवीन कॉन्सेप्ट आणि पॅटर्न शिकवित असताना मनस्वी आनंद होतो. विद्यार्थी मित्र हो आणि आदरणीय सर्व पालक, मी आपल्यासाठी इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने जे दररोज नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्याला जवळजवळ कोणत्याही पुस्तकात भेटणार नाहीत. मग तुम्ही म्हणणार की तुम्ही हे कसं तयार केलेलं आहे? माझ्या वाचनातून, माझ्या बोलण्यातून, माझ्या लिहिण्यातून, माझ्या अभ्यासातून अशा बऱ्याचशा गोष्टी गेल्या आणि मी माझ्या एका वहीमध्ये त्या गोष्टी मी कैद केल्या. त्याला एक फॉर्मॅट दिला, त्याला एक सूत्र दिलं, त्याला एक पॅटर्न दिलं आणि आपल्यासाठी एक नॉलेज म्हणून, आपल्यासाठी एक इन्फॉर्मेशन म्हणून मी दररोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग पाणी मागा, मदत मागा, पुस्तक मागा, नोटबुक मागा, कपडे मागा, घड्याळ मागा, पैसे मागा, या अशा प्रकारची वाक्य आज आपण इंग्रजीमध्ये शिकणार आहोत. तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये शिकण्यासाठी आपल्याला अतिशय सोपा असा पॅटर्न वापरायचा आहे. तो पॅटर्न म्हणजे Ask for. सुरुवातीला काय घ्यायचे आपल्याला? Ask for आणि + word, म्हणजे ज्याची मागणी करायची आहे, ज्या वस्तूची मागणी करायची आहे, ज्या गोष्टीची मागणी करायची आहे, तो शब्द आपण लिहिणार. केव्हा? Ask for नंतर. तर पॅटर्न एकच लक्षात ठेवा, Ask for + word. याच्यानुसार आपल्याला हजारो वाक्य तयार करता येतील. आता नेमकं Ask for म्हणजे काय? ची मागणी करणे. आता ची म्हणजे ती एखादी वस्तू असू शकते, एखादी गोष्ट असू शकते, एखादी व्यक्ती असू शकते, एखादं काम असू शकतं. मग Ask for म्हणजे ची मागणी करणे. चला, डाव्या बाजूला इंग्रजीमध्ये वाक्य लिहिलेली आहेत आणि उजव्या बाजूला त्याच वाक्यांच्या मराठीमध्ये भाषांतर दिलेलं आहे. बघा, पहिलं वाक्य आहे Ask for help, मदत मागा. आपण जर एखाद्या अडचणीत असू, एखाद्या समस्येमध्ये असू, लोक आपल्याला गाईड करतात, मार्गदर्शन करतात. तुम्ही अडचणीत आहात तर you can ask for help, तुम्ही मदतीचा हात मागू शकतात. Ask for help, मदत मागा. Ask for money, पैसे मागा. Ask for detail, तपशील मागा. Ask for advice, सल्ला मागा. Ask for refund, परतावा मागा. Ask for the bill, bill मागा. Ask for her name, तिचे नाव मागा. Ask for quiet, शांतता मागा. Ask for more time, अधिक वेळ मागा. Ask for permission, परवानगी मागा. कारण की परवानगीशिवाय आपण काही करू शकत नाही. So that permission is must. त्यामुळे परवानगी फार महत्वाची आहे. तर या पहिल्या स्क्रीनमध्ये मी एकूण आपल्याला 10 वाक्य एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सर्व वाक्य तुम्ही एकाच पॅटर्ननुसार बोलू शकतात आणि तो पॅटर्न आहे Ask for + word, म्हणजे ची मागणी करणे. राईट. पुढची स्क्रीन आपल्यासाठी उपलब्ध आहे. पुढच्या स्क्रीनवर देखील त्याच प्रकारची वाक्य मी घेतलेली आहेत. बघूया वाक्य कोणती आहेत. Ask for coffee, coffee मागा. तुम्हाला चहा नको आहे म्हणून कॉफी मागा. Ask for coffee. Ask for water, पाणी मागा. Because you are thirsty, तुम्हाला तहान लागलेली आहे ना, मग तुम्ही पाणी मागा. Ask for water, पाणी मागा. Ask for menu, menu सूची मागा. म्हणजे आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो, वेटर आपल्याजवळ येतो, मेनू चार्ट आपल्या हातात देतो आणि त्याच्यातून आपल्याला बघावं लागतं आपल्याला पोळी कशी हवी, आपल्याला भाकर हवी आहे का, आपल्याला भाजी मागवायची आहे का, आपल्याला स्टार्टरमध्ये काय मागवायचं आहे का. तर Ask for menu, त्यासाठी मेनू सूची मागा. Ask for the key, चावी मागा. Ask for the truth, सत्य मागा.
सत्य परेशान होता है, पराजित नहीं. और जिंदगी में हर इंसान ने कितनी भी बड़ी मुसीबत आए तो जो गलत होता है उनका साथ नहीं देना चाहिए, हमेशा सच के साथ में होना चाहिए. इसलिए Ask for the truth, सत्य मागा. Ask for proof, पुरावा मागा. पुरावा का मागा? सो बका एक लिखा है ना. Ask for silence, शांतता मागा. Ask for silence, शांतता मागा. Ask for peace, शांती मागा. Ask for job, नोकरी मागा. Ask for lift, lift वाहनातून सोडा, त्यासाठी विनंती मागा. राईट. तर या स्क्रीनमध्ये देखील एकूण 10 वाक्य मी आपल्याला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा आपल्याकडे पुढच्या स्क्रीनवरती 10 वाक्य आहेत, बघूया. बघा, या ठिकाणी पुन्हा आपल्यासाठी 10 वाक्य आहेत. Ask for the price, किंमत मागा, किंमत विचारा ना. म्हणजे when we are in the market, at the same time in selling or purchasing process, we people are asking for price. आपण किंमत विचारतो ना, बार्गेनिंग करतो आपण. Ask for the price, किंमत मागा. Ask for respect, आदर मागा. Give respect, take respect. मला कुणी दादा म्हटलं तर मी त्याला आप्पा किंवा नाना म्हणेन. एखाद्याने मला शिवी दिली तर मी सुद्धा त्याच पद्धतीने प्रत्युत्तर देईन. सांगण्याचा उद्देश एक आहे, आपण जर दुसऱ्याला रिस्पेक्ट दिला तर समोरचा आपल्याला रिस्पेक्ट देतो. आपण जर समोरच्याला शिवी दिली तर समोरचा देखील आपल्याला शिवी देतो. आलं का लक्षात? Ask for respect, आदर मागा. Ask for changes, बदल मागा. Ask for patience, संयम, धीर मागा. Ask for direction, दिशा, मार्ग मागा. Ask for a favour, एक मदत, कृपा मागा. Ask for an update, नवीन माहिती मागा. Ask for a sample, नमुना मागा. Ask for forgiveness, माफी मागा. Ask for strength, शक्ती किंवा सामर्थ्य मागा, म्हणजेच मॅन पॉवर मागा. तर खूप सुंदर असा व्हिडिओ माझ्या माहितीनुसार झालेला आहे. आपण ऐकून घेतलं. दररोज नवनवीन गोष्टी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकतात, याचा मला मनस्वी आनंद आहे. कारण की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आपलं मन जर आनंदी असेल तर आपण इतरांना चांगल्या गोष्टी शिकवू शकतो आणि आपलं मन जर दुःखी असेल तर आपण पण शिकणार नाहीत आणि दुसऱ्यांना पण शिकवणार नाहीत. ज्ञान ही अशी गोष्ट आहे, माहिती ही अशी गोष्ट आहे, दुसऱ्याला जितकी देणार त्याच्या तिपटीने वाढून आपल्याकडे येणार. राईट. तर thank you very much, धन्यवाद. Nice to talk with you.